आजचे अभिवचन लूककृत शुभवर्तमान ह्याचा सतरावा अध्याय आणि त्याचं दहावं वचन आम्हाला येण्याप्रमाणे सांगतं, त्याप्रमाणे तुम्हाला सांगितलेली सर्व कामे केल्यावर आम्ही निरुपयोगी दास आहो, आम्ही आमचे कर्तव्य केले आहे असे म्हणा. डॉक्टर लूक त्याच्या असणाऱ्या लिखाणामध्ये ज्यावेळेस हा पहिला ग्रंथ थिओफिल महाराजाला ह्या ठिकाणी सादर करतो, त्याच्या लिखाणामध्ये पवित्र आत्म्याने प्रेरित होऊन अतिशय मार्मिकतेनं स्पेसिफिकली काही गोष्टी तो ह्या ठिकाणी बारकाईनं ह्या ठिकाणी लिहित आहे. आणि ह्या सर्व गोष्टी लिहित असताना त्याच्या लिखाणातले बारकावे तो ह्या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणाऱ्यांकडून वचनाचे सेवक जे आहेत आणि ज्या गोष्टींमध्ये आरंभापासून ज्यांनी पाहिलेलं आहे, ज्या गोष्टींविषयीची त्याला खात्री झालेली आहे, या सर्व गोष्टी तो ह्या ठिकाणी अतिशय सविस्तर रीतीने सिस्टमॅटिकली अभ्यासात्मक दृष्टिकोनातून अतिशय स्पष्ट रीतीने तो ह्या ठिकाणी त्याची मांडणी विस्तृत रीतीने जनसामान्यासमोर ह्या ठिकाणी करत आहे. आणि लिखाण करत असताना अनेक त्या ठिकाणी दाखले तो त्या ठिकाणी सांगतो. अनेक जे ख्रिस्तानं केलेले चमत्कार आहेत किंवा ख्रिस्तानं आपल्या शिष्यांसमवेत घालवलेला जो वेळ आहे त्या संदर्भामध्ये ह्या ठिकाणी तो खूप सुंदर रीतीने त्याचं विश्लेषण ह्या ठिकाणी करतो. लूककृत शुभवर्तमानाचा सतराव्या अध्यायाकडं ह्या दहा वचनांमध्ये जर बघितलं तर लुकाने ह्या ठिकाणी ख्रिस्ताविषयीचे तीन महत्त्वाचे दुवे ह्या ठिकाणी उपयोगात आणलेले आम्हाला दिसतात. पहिल्या चार वचनांमध्ये जर आम्ही बघितलं तर त्या ठिकाणी क्षमेविषयी तो त्या ठिकाणी सांगतो. त्याच्यानंतर पाचव्या वचनापासून ते जवळजवळ पाच आणि सहा वचन जर आम्ही बघितलं तर तो विश्वासाविषयी आम्हाला सांगतो. आणि सातव्या वचनापासून ते दहाव्या वचनापर्यंत जर आम्ही बघितलं तर आमचं ज्याप्रमाणे देव देवराज्यासाठी, देवाच्या राज्याच्या वाढीसाठी जी आमची कर्तव्य आहेत त्या कर्तव्याविषयी एक दास म्हणून तो आम्हाला काही गोष्टींचं स्मरण किंवा काही गोष्टींचं रिमाइंडर आम्हाला ह्या ठिकाणी देतो. प्रिय बंधू आणि भगिनींनो, ह्या जगामध्ये मार्गक्रमण करत असताना आम्ही हे कदापि विसरून चालणार नाही की ख्रिस्तानं सर्वसमर्थ परमेश्वरानं आम्हाला ह्या जगामध्ये आणलेलं आहे ते केवळ आणि केवळ एका गोष्टीसाठी की आम्ही त्याची सेवा करावी, आम्ही त्याला त्याचं असणारं जे ग्लोरिफिकेशन आहे, त्याचं जे गौरव आहे, आम्ही ते त्या ठिकाणी देणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आणि म्हणून ज्यावेळेस आम्ही ह्या सर्व गोष्टींकडं लक्ष केंद्रित करतो, ह्या असणाऱ्या दासासारखं आमची मानसिकता, आमचं कर्तव्य, आमच्या असणाऱ्या गोष्टी असणं गरजेचं आहे. कारण येशू ह्या ठिकाणी शिष्यांना शिकवत असताना लुकाच्या दहा सतराव्या अध्यायाच्या दहाव्या वचनामध्ये तो म्हणतो, त्याप्रमाणे तुम्हाला सांगितलेली सर्व कामे केल्यावर आम्ही निरुपयोगी दास आहो, आम्ही आमचे कर्तव्य केले आहे असे म्हणा. देवानं ख्रिस्ताच्या करवी आमच्यावरही काही गोष्टींची जबाबदारी सोपवलेली आहे. जर आम्ही संत पौलाच्या लिखाणाकडं म्हणजे करिंथच्या मंडळीला केलेलं जे लिखाण आहे त्या लिखाणामध्ये जर आम्ही बारकाईनं जर त्याचा अभ्यास केला तर आम्हाला एक महत्त्वाची गोष्ट पौलाईन थिओलॉजीमध्ये किंवा पौलाईन लिडरशिपमध्ये आम्हाला ह्या ठिकाणी समजून येईल. आणि ती म्हणजे संत पौल त्या ठिकाणी मंडळांना शिकवत असताना जवळजवळ काही शब्दांचा वापर त्या ठिकाणी वारंवार करत असताना आम्हाला दिसतो. मंडळांना तो शिकवत असताना तो पहिला शब्द दास हा एक वापरतो. दुसरा शब्द जो आहे तो म्हणतो की तुम्ही कारभारी आहात. तिसरा शब्द आहे की ज्या ठिकाणी वापरलेला आहे की तुम्ही शेतकरी आहात. आणि चौथा शब्द जर आम्ही बघितला तर तो म्हणतो की तुम्ही बांधणी करणारे आहात. पहिले करिंथ त्याचा तिसरा अध्याय जर तुम्ही बघितला तर त्या ठिकाणी बरंचसं विश्लेषण संत पौल त्याच्या असणाऱ्या पवित्र आत्म्याने प्रेरित झालेल्या वचनांच्या द्वारे तो आम्हाला त्या ठिकाणी सांगत आहे. सो आम्ही देवाचे दास आहोत, आम्ही कारभारी आहोत, आम्ही शेतकरी आहोत, आम्ही बांधणी करणारे आहोत. पण ह्या सर्व गोष्टींच्या पलीकडं अनेक वेळेस आमच्या असणाऱ्या जगिकतेविषयी अनेक वेळेस आमचं मन भरून येतं, आमचं अंतःकरण भरून येतं. आणि ह्या जगे जगामध्ये चालत असताना अनेक वेळेस जगाशी निगडीत असणाऱ्या गोष्टी आम्हाला आमच्या जीवनामध्ये हव्याशा वाटतात. आणि आम्हाला असं वा वाटतं की जगामध्ये असणाऱ्या गोष्टींच्याद्वारे आम्ही खूप इझिली, अतिशय सोयीस्कर रीतीने आम्ही देवाला आळवू शकतो, देवाला खुश करू शकतो, देवाच्या इच्छा आम्ही त्या ठिकाणी जाणू शकतो. पण माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, एका गोड गैरसमजेमध्ये आम्ही आमचं जीवन त्या ठिकाणी मार्गक्रमित करत आहोत. अनेक वेळेस या सर्व गोष्टींकडे जर बघितलं, एक महत्त्वाची गोष्ट आम्हाला इथं या ठिकाणी समजून घेणं गरजेचं आहे. प्रभू येशू ख्रिस्त त्याच्या शिष्यांना सांगत असताना म्हणतो, त्याप्रमाणे तुम्हाला सांगितलेली सर्व कामे केल्यावर आम्ही निरुपयोगी दास आहो, आम्ही आमचे कर्तव्य केलं आहे असं म्हणा. प्रभू येशू ख्रिस्त फार सुंदर रीतीने ह्या ठिकाणी शिकवतो आणि तो म्हणतो की ज्या जबाबदाऱ्या तुम्हाला दिलेल्या आहेत, जी जी सर्व कामं तुम्हाला दिलेली आहेत, ती संपूर्ण आटोपल्यावर, ती संपूर्ण पूर्ण केल्यावर तुम्ही हे वक्तव्य करणं गरजेचं आहे, आम्ही निरुपयोगी दास आहोत, आम्ही आमचे कर्तव्य केले आहे असं म्हणणं हे नितांत गरजेचं आहे. आज आमच्या जीवनामध्ये जर आम्ही बघितलं तर मानवी दृष्टिकोनातून आमच्या आमचं जीवन हे अतिशय भयानक रीतीने एका वेगळ्या स्तरावर जात आहे. आमच्या जीवनामध्ये अभिमान वाढत आहे, गर्व वाढत आहे, कारण अभिमान मानवी क्षमता क्षमतेला त्या ठिकाणी उंच करत आहे आणि तोच अभिमान आम्हाला माणसाच्या त्या असणाऱ्या नीचतेकडे, त्या असणाऱ्या अनैतिक कृत्यांकडे आम्हाला त्या ठिकाणी घेऊन जाते. कुठंतरी मनुष्याचं वेगळ्या पद्धतीमध्ये अधपतन होत असताना आम्हाला त्या ठिकाणी दिसून येत आहे. आणि म्हणून प्रिय माझ्या भावांनो आणि बहिणींनो, ज्यावेळेस आम्ही या सर्व गोष्टीकडे आम्ही आमचं लक्ष केंद्रित करतो त्यावेळेस आम्ही हे समजून घेणं गरजेचं आहे की येशू आपल्याला आज फार सुंदर रीतीने साध्या सोप्या भाषेमध्ये आम्हाला हे सांगत आहे की देवाच्या सेवकांनी नेहमी नम्रतेनं सेवा करणं नितांत गरजेचं आहे. ज्या ज्या ठिकाणी आम आम्हाला सेवा करण्याची संधी मिळत आहे, अतिशय विनम्रतेनं, अतिशय नम्रतेनं आम्ही ती सेवा करणं गरजेचं आहे. येशू ख्रिस्तानं त्या प्रकारचा कित्ता आम्हाला त्या ठिकाणी घालून दिलेला आहे. जर आम्ही फिलिप्पैकरांस पत्र याचा दुसरा अध्याय पाच ते अकरा वचनं वाचली तर आम्हाला त्या ठिकाणी त्या गोष्टी समजून येतील. आणि म्हणून देवासाठी आम्हीही आम्ही त्या नम्रतेमध्ये जाणं हे नितांत गरजेचं, ते आमचं कर्तव्य आहे. आमचं स्वतःचं सेल्फ ग्लोरिफिकेशन नाही, स्वतःचं गौरव मिळवण्यासाठी नाही, तर ख्रिस्त केंद्रित प्रेमानं, ख्रिस्त केंद्रित आज्ञाधारकतेनं त्याची सेवा अतिशय विश्वासूपणे आम्ही करणं गरजेचं आहे. आजच्या जगामध्ये लोक सत्कारासाठी पुढे सरसावत आहेत, प्रसिद्धीसाठी पुढे सरसावत आहेत, मान सन्मानाची अपेक्षा त्या ठिकाणी करत आहेत, वेगवेगळ्या प्रकारचा गर्व त्यांच्या जीवनामध्ये डोकं वर काढत आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या असणारी मानसिकता, जगिक मानसिकता त्या ठिकाणी डोकं वर काढत आहे. आम्ही ख्रिस्ती जीवन जगत आहोत, आम्ही आम्ही क धार्मिक जीवन जगत आहोत, पण त्याला जगिकतेची झालर देऊन आम्ही त्या असणाऱ्या सेवा कार्याला, त्या असणाऱ्या गोष्टीला आम्ही चकाकी देण्याचा प्रयत्न करत आहोत. आम्ही कितीही प्रार्थना केली, आम्ही कितीही उपदेश केला, आम्ही कितीही सेवा केली, आम्ही कितीही त्याग केला, आम्ही कितीही चांगली उत्तमातली उत्तम गोष्ट केली, कितीही पैसा देवराज्यासाठी खर्च केला, कितीतरी गोष्टी आम्ही जरी केलेल्या असतील तरी आम्ही ज्याप्रमाणे येशू या शिष्यांना सांगतो, आम्ही हे म्हटलं पाहिजे, सर्व काम आटोपल्यानंतर आम्ही हे निश्चित म्हटलं पाहिजे की आम्ही निरुपयोगी दास आहोत, आम्ही आमचे कर्तव्य केलं आहे. आणि म्हणून अशा नम्र मनो मनोवृत्तीमध्ये आम्ही येऊन मार्गक्रमण करणं गरजेचं आहे. ज्यावेळेस ख्रिस्त केंद्रित नम्रता आहे त्या ठिकाणी अभिमान नाहीसा होतो. ज्या ठिकाणी ख्रिस्त केंद्रित मनोवृत्ती आहे त्या ठिकाणी गर्व नाहीसा होतो आणि आमच्या जीवनाद्वारे देवराज्यासाठी एक खरी खरी खुरी उपासना त्या ठिकाणी तयार होते, जी उपासना आत्म्याने आणि खरेपणाने त्या ठिकाणी केली जाते. आत्म्याने आणि खरेपणाचं जीवन त्या असणाऱ्या जीवनातनं त्या ठिकाणी दिसलं जातं. आणि म्हणून आमचं मन नम्र असावं, आमची सेवा आनंदाने निस्वार्थाने भरलेली असावी. आमच्या सेवेमध्ये कुठल्याही प्रकारचा अभिमान, कुठल्याही प्रकारचा गर्व, कुठल्याही प्रकारचा स्वकेंद्रितपणा आमच्या सेवा कार्यामध्ये नसावा. आम्ही काय सेवा कार्य करतो ही वारंवार बोलून दाखवण्याची आम्हाला गरज भासत नाही जर आमची सेवा ख्रिस्त केंद्रित आहे. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्ही हे समजून घेणं गरजेचं आहे. जर आमच्या जीवनामध्ये गर्व आहे, आमच्या जीवनामध्ये जर एक एक प्रकारचं प्राईड त्या ठिकाणी आहे, तर आम्ही हे निश्चित समजून घेतलं पाहिजे की आम्ही देवाच्या कृपेचा विसर आम्हाला पडलेला आहे. You have forgotten His grace. आणि म्हणून आम्ही हा विचार केला पाहिजे की देवानं माझ्या जीवनामध्ये काय काय दिलेलं आहे. माझ्या जीवनामध्ये मला आरोग्य दिलेलं आहे, माझ्या जीवनामध्ये एक प्रकारचं इंटेलिजन्स त्याने दिलेलं आहे, माझ्या जीवनामध्ये त्याचं सामर्थ्य त्याने दिलेलं आहे, माझ्या जीवनामध्ये त्यांनी त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारच्या ॲबिलिटीज दिलेल्या आहेत, स्किल्स दिलेले आहेत, मला मित्र दिलेले आहेत, मला कुटुंब दिलेलं आहे, मला कुटुंब वत्सल केलेलं आहे. कितीतरी ऑपॉर्च्युनिटीज माझ्या जीवनामध्ये त्यांनी त्या ठिकाणी दिलेल्या आहेत, कितीतरी चांगल्या चांगल्या व्हॅल्यूज त्यांनी मला वेगवेगळ्या माध्यमातून शिकवलेल्या आहेत. देवराज्यासाठी कसं झटलं पाहिजे त्या सर्व गोष्टी त्या ठिकाणी मला त्यांनी सांगितलेल्या आहेत. मला एक चांगल्या प्रकारची सेवा, एक नोकरी, एक चांगल्या प्रकारचा बिझनेस देवबापाने मला दिलेला आहे की जे एथिकली नीतिशास्त्रीय दृष्टिकोनातून मला ते विश्वासूपणे हाताळणं गरजेचं आहे. माझ्या जीवनामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या एक एक वेगळ्या प्रकारची कलाटणी माझ्या जीवनाला देवानं दिलेली आहे. देवानं आम्हाला लागणाऱ्या प्रत्येक गोष्टीनं आम्हाला भरलेलं आहे. आणि जर एवढं सगळं दिल्यानंतर जर आम्ही अभिमानामध्ये आणि गर्वामध्ये जर आम्ही मार्गक्रमण करत आहोत, निश्चित आहे प्रियांनो की आम्हाला दैवी कृपेचा विसर पडलेला आहे. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आज मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जग एका वेगळ्या मानसिकतेकडे चाललेलं आहे. आज मनुष्य स्वतःला एका वेगळ्या गोष्टींमध्ये केंद्रित करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहे. वेगवेगळ्या प्रकारचे मान सन्मानाच्या गोष्टी तो करत आहे, त्याची अपेक्षा तो करत आहे. सत्कार, प्रसिद्धी, वेगवेगळ्या गोष्टींच्याद्वारे स्वतःचं नाव कसं उंचावलं जाईल, स्वतःचं पद कसं उंचावलं जाईल, ह्याच्याकडे मनुष्याचं लक्ष आहे. प्रिय बंधू आणि भगिनींनो, एक वास्तविकता तुमच्यासमोर आज मी ठेवत आहे. ही सत्यता आहे आणि ती सत्यता ही आहे, ज्यावेळेस ह्या जगाचा निरोप आम्ही घेऊ, ज्यावेळेस आम्ही आमचा अखेरचा श्वास ह्या जगामध्ये आम्ही घेऊ, त्यावेळेस आम्ही हे लक्षात घेणं गरजेचं आहे. ज्यावेळेस त्या सर्व समर्थाच्या पडछायामध्ये आम्ही उभं राहू, त्यावेळेस त्या ठिकाणी केवळ एकच पद आमच्याविषयी बोललं जाईल. एकाच पदाविषयी, एकाच डेझिग्नेशनविषयी त्या ठिकाणी आमच्या संगती बोललं जाईल. जर आम्ही ख्रिस्त केंद्रित आहोत, जर आम्ही या पृथ्वीवर जिवंत असताना जर आम्ही ख्रिस्तासाठीच जर आम्ही काम केलेलं आहे, ख्रिस्ताचं गौरव आम्ही त्याच्यातनं केलेलं आहे, पूर्ण नम्रतेनं ख्रिस्ताची चित्तवृत्ती धारण करून आम्ही सर्व कामं आटोपल्यानंतर आम्ही जर हे म्हटलो असेल की मी निरुपयोगी दास आहे, मी माझं कर्तव्य केलेलं आहे, तर निश्चित त्या ठिकाणी प्रभू आम्हाला म्हणेल, भल्या व विश्वासू दासा, तू थोडक्या गोष्टीविषयी विश्वासू राहिला, ये मी तुझी पुष्कळावर नेमणूक करतो. प्रिय बंधू आणि भगिनींनो, त्या ठिकाणी केवळ एकच टायटल आम्हाला दिलं जाईल आणि ते म्हणजे भल्या व विश्वासू दासा. तिथं डॉक्टरेट लागणार नाही, तिथं आम्ही किती कोर्सेस केलेले आहेत ते लागणार नाही, आमच्याकडे किती सर्टिफिकेट्स आहेत ते त्या ठिकाणी बघितलं जाणार नाही, आमच्याकडे किती डिग डिग्र्या आहेत त्या त्या ठिकाणी बघितलं जाणार नाही. आम्हाला फक्त एकाच दृष्टिकोनातून बघितलं जाईल आणि तो दृष्टिकोन म्हणजे काय, मी प्रामाणिकपणे या भूतलावर असताना मी प्रभूची सेवा केलेली आहे का, की गर्वानं मी फुगून गेलो, माझ्याकडे असणाऱ्या टॅलेंट्समुळे, माझ्याकडे असणाऱ्या ॲबिलिटीमुळे, माझ्याकडे असणाऱ्या गडगंज संपत्तीमुळे, माझ्याकडे असणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारची ॲबिलिटीज असतील, टॅलेंट्स असतील, माझं सौंदर्य असेल कदाचित, त्याच्यामुळं मी गर्विष्ठ झालो काय?
प्रिय बंधू आणि भगिनींनो, देव गर्विष्ठांना विरोध करतो, देवाचं वचन आम्हाला सांगतं. आणि म्हणून जितकं नम्रतेने आम्हाला सेवा करता येईल, जितकं स्वतःचं मन नम्र करता येईल, तितकी आमची सेवा आनंदाने त्या ठिकाणी होईल आणि त्या सेवेतनं प्रभूचं गौरव आम्ही त्या ठिकाणी करू शकू. आणि भल्या व विश्वासू दासा हे टायटल निश्चित आम्हाला त्या ठिकाणी प्राप्त होणार आहे. जगामध्ये कितीही टायटल्स असू द्या, त्या स्वर्गाच्या वाटेवर चालत असताना आम्हाला एकच टायटल मिळणार आहे प्रियांनो, आणि ते म्हणजे भल्या व विश्वासू दासा. काय त्याच्यासाठी आम्ही आमची तयारी करत आहोत का? तुम्ही तुमची तयारी करत आहात का? त्याच्याकडे लक्ष केंद्रित करूया, प्रार्थना करूया. प्रिय प्रेमळ परमेश्वरा, आम्ही पुन्हा एक वार येशूच्या नावामध्ये तुझ्या चरणाजवळ येतो. प्रभू, आम्हाला नम्र मन दे, जे मन तुझी सेवा आनंदाने करेल, निस्वार्थपणे करेल, तुझ्या सेवेसाठी स्वतःचा त्याग करून तुझं गौरव करण्यासाठी झटत राहील, अशा प्रकारचं नम्र मन प्रभू आम्हाला दे, ज्या नम्र मनाच्याद्वारे आम्ही इतरांची गरज पूर्णतेस नेऊ शकू, इतरांपर्यंत आम्ही तुझ्या प्रीतीने पोहोचू शकू, आमच्या परिवाराला तुझ्या समक्षतेमध्ये, तुझ्या वचनामध्ये वाढवू शकू, अशी कृपा तू दे. आजचा दिवस आम्हा प्रत्येकासाठी आशीर्वादाचा तू कर, तुझ्या दयेचा कृपेचा अनुभव तू दे आणि दे बापा तुझं गौरव आम्हा प्रत्येकाच्या जीवनाच्या द्वारे तू करून घे. आजच्या ह्या असणाऱ्या मननाच्या द्वारे तू आमच्या संगती बोललास, आम्ही तुझे आभार मानतो. नोकरीला जाणारे, कामाला जाणारे, शाळेमध्ये जाणारे सर्व लेकरं, सर्व आमचे प्रियजन, या प्रत्येकाचं जाणं येणं, प्रत्येकाची चिंता काळजी तुझ्या हातात तू घे. प्रत्येकाचं अंतःकरण तू पहा प्रभू, प्रत्येकाचे अश्रू तू पहा. अनेक जण चिंतेत असतील, काळजीत असतील, त्या प्रत्येकाची काळजी करणारा जिवंत दे बाप तू हो. आणि दे बापा तुझ्या अद्भुत कृत्यांनी प्रत्येकाच्या जीवनामध्ये महत्कृत्य करणारा दे बाप तू हो. सर्व काही तुझ्या हातामध्ये देत प्रार्थना येशूच्याद्वारे केली आहे म्हणून तू ऐक. आमेन.